पुणे, मुंबई, नाशिक, हैदराबाद, छत्रपती संभाजीनगर, परभणी, Latur येथील सुप्रसिद्ध नॅचरोपॅथी अँड मुळव्याध बवासीर स्पेशालिस्ट डॉक्टर संगीता मोरे यांचा मुळव्याध मुक्त कॅम्प Latur या ठिकाणी दिनांक 17, 18, 19 डिसेंबर रोजी 3 दिवस आयोजित करण्यात आला आहे. पुणे, मुंबई, नाशिक, हैदराबाद, छत्रपती संभाजीनगर, परभणी, Latur येथील सुप्रसिद्ध नॅचरोपॅथी अँड मुळव्याध बवासीर स्पेशालिस्ट नाडी परीक्षण तज्ज्ञ डॉक्टर संगीता मोरे यांचा मुळव्याध मुक्त कॅम्प रुग्णांच्या आग्रहाने दिनांक 17, 18, 19 डिसेंबर रोजी 3 दिवस Latur या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. या वेदनामुक्त केंद्राच्या कॅम्पचा लाभ लाखो रुग्णांनी घेतला आहे. या वेदनामुक्त केंद्राच्या मूळव्याधच्या आयुष प्रमाणित औषधांना मुंबई येथील नुकताच नवभारत पुरस्कार प्राप्त झाला आहे. या औषधीने रक्ती मूळव्याध, बवासीर, आग होणे, जळजळ होणे, कोंब येतात आणि सूज येते, खाज सुटते, अनेक वेदना होतात, असे अनेक प्रकारचे मूळव्याध, बवासीर या वेदनामुक्त केंद्राच्या आयुष प्रमाणित औषधांनी 3 दिवसात गायब होतात. आपण देखील जुनाट वेदनाग्रस्त असाल तर वेदनामुक्त केंद्राच्या मूळव्याध कॅम्पचा एकदा अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन संचालक डॉक्टर शेख इमाम यांनी केले आहे. रुग्णांच्या प्रतिक्रिया ऐकण्यासाठी 8605073797 या नंबरवर संपर्क करण्याचे आवाहन त्यांनी केले आहे.
मैडम क्या नाम आपका,
डॉक्टर सैयद आरज़ू, Latur से ही।
कहाँ से आए आप? ओके, तो क्या क्या तकलीफ था आपको?
मुझे पाइल्स की तकलीफ़ थी और पेन भी बहुत ज़्यादा था, ब्लीडिंग भी थी। 3 दिन पहले आई थी मैं सर के यहाँ पर।
तो कितने दिन से प्रॉब्लम है आपको?
1 वीक से सर, कुछ 1 वीक से।
1 वीक से तकलीफ ज़्यादा है।
हाँ,
और प्रॉब्लम उसके पहले थे क्या?
कॉन्स्टिपेशन की प्रॉब्लम तो रहती है, नॉर्मली रहती है मुझे बहुत सालों से।
ओके, बहुत सालों से है, लेकिन एक 8 दिन से ज़्यादा हो गया।
हाँ, कॉन्स्टिपेशन की प्रॉब्लम ये, हाँ, 8 दिन से ज़्यादा सर, 1 वीक से।
ओके, तो आप जो डॉक्टर आए अपने हैदराबाद से, डॉक्टर सैयद मखदूम, तो 3 दिन पहले आए थे आप, बरोबर है?
जी जी
तो आपका नाड़ी परीक्षण करके आपको दवा दिया डॉक्टर साहब ने, तो कौन सा कौन सा दवा दिए थे आपको?
जी। सर ने ये पाइल्स केयर का हबे बवासीर।
इधर दिखाओ थोड़ा। ये दिए थे आपको 3 दिन पहले।
जी जी।
तो 3 दिन में कितने गोली खाई आपने?
3 दिन में मॉर्निंग ब्रेकफास्ट से पहले लेना है, एक लिया था और बेड टाइम पर 2।
ओके, तो 3 दिन में कितना तकलीफ कम हो गई आपके?
हाँ, अल्हम्दुलिल्लाह 90% 95% हो गया सर।
ओके, तो अभी कुछ तकलीफ हो रही है?
नहीं, अभी नहीं है।
यानी 100% तकलीफ लाई कम हो गई समझो 3 दिन में।
जी जी
जो हम लोगों ने पेपर में एक ऐड दिया था कि मुड़िया जो जहाँ पे बहुत सारी प्रॉब्लम दिखाए थे, लेकिन नीचे रखा था कि भाई एक टोटल एक 3 दिन में
जी जी जी।
क्योर होगा। हाँ जी
पाइल्स की जो वेदना है, वेदना से मुक्ति, तो उसके बारे में क्या बताओगे? यानी सच है या झूठ?
सर। नहीं नहीं सर जी, सच है। 3 दिन में अल्हम्दुलिल्लाह जितना पेन था, जितनी तकलीफ़ थी, अल्हम्दुलिल्लाह पूरा क्योर हो चुका है।
सुभान अल्लाह, बहुत बढ़िया। तो हमारे जैसे बहुत सारे लोग परेशान हैं, वेदनाग्रस्त है।
जी सर।
पाइल्स बोले तो अभी हमारे पास कम से कम 4 दिन में 150 से 200 लोग आए और इतनी वेदना लेके आए कि बहुत बहुत आए।
जी सर।
तो ऐसे लोगों को क्या संदेश दोगे? और घर घर में लेडीज़ वगैरह?
जी ज़रूर, अगर लेडीज़ वगैरह जो भी है, नॉर्मली नहीं होता इतने जल्दी क्योर तो होता ही नहीं है। अल्हम्दुलिल्लाह मेरा पेन भी बहुत जल्दी क्योर हो गया। अगर किसी को तकलीफ़ है तो यहाँ आना नेसेसरी भी है।
एक बार आके, ओके, एक बार आके उन्होंने अपने डॉक्टर साहब से मिलना और दवाई चालू करो और वेदना से मुक्त हो जाओ, बरोबर है।
हाँ जी सर। जी सर। जी सर। जी सर।
तो दूसरी सबसे इम्पोर्टेंट बात, अभी जो डॉक्टर साहब आए हमारे, तो उन्होंने कुछ चेकिंग वगैरह तो किया आपको?
हाँ, नहीं चेकिंग वगैरह नहीं, बस।
नहीं किया, खाली हाथ नाड़ी, यानी सिर्फ नाड़ी देखे।
हाँ बस वही। जी बस।
यानी बहुत सारे लेडीज़ भी शर्माते हैं कि भाई वहाँ पे कुछ करना पड़ेगा, तो वैसा हमारे पास कुछ नहीं होता है।
हाँ हाँ। हम्म। नहीं नहीं, ऐसा कुछ नहीं था बस।
क्योंकि बहुत सारे लोग बोले सर आप कुछ भी नहीं कर रहे, बोले कुछ करने की ज़रूरत नहीं, आप दवा लो खाओ अच्छे हो जाते।
हम्म। जी जी जी।
तो आज आप रिटर्न आज 3 दिन के बाद आपको डॉक्टर साहब ने बुलाए थे कि भाई तकलीफ़ कम हुई ज़्यादा हुई, एक बार आके मिल के जाओ, तो आपको अच्छा महसूस हो रहा है अभी।
मिल कर जाओ। जी अल्हम्दुलिल्लाह सर, अच्छा हो रहा।
तो आपने जो विश्वास रख के आए तो उसका फ़ायदा हुआ या नहीं हुआ?
जी अल्हम्दुलिल्लाह 100% फ़ायदा हो गया सर।
100% फ़ायदा हुआ।
तर काय नाव आपलं?
मी अविनाश हाके,
कुठून आलं सर आपण?
राहणार परभणी.
ओके. काय काय त्रास होतो आपल्याला?
मला 13 वर्ष झालं फिशरचा त्रास होता.
ओके. 13 वर्षापासून?
हां, 13 वर्षापासून ब्लडिंग व्हायचं, आग व्हायची पूर्ण, झोप न लागत नव्हती, पोट साफ होत नव्हतं
ओके. काय काय अजून? अजून? अजून?
आणि त्याच्यामुळं मी एकदम त्रस्त होतो 13 वर्षापासून.
13 वर्षापासून. मग तुम्ही डॉक्टर वगैरे ना दाखवले?
बरेच डॉक्टर झाले.
किती डॉक्टर दाखवले?
मी कमीत कमी 100-150 डॉक्टरांना दाखवलं आतापर्यंत. हो, आणि ते मूळव्याधाचे पूर्ण स्पेशालिस्ट डॉक्टर.
ओके, तरी कमी झालं नाही. ओके.
हो, MAHARASHTRA त तर फिरलो, MAHARASHTRA च्या बाहेरही फिरलो.
म्हणजे MAHARASHTRA मध्ये कुठं कुठं गेलो?
MAHARASHTRA मध्ये अहमदनगर, औरंगाबाद, पुणे, नागपूर असे नामांकित दवाखान्यामध्ये मी जाऊन उपचार केला, पण काहीच मला इलाज झाला नाही.
इलाज झाला नाही. आणि बाहेर कुठं कुठं गेलता?
बाहेर कर्नाटकामध्ये गेलो होतो, बेंगलोरला, आंध्रामध्ये गेलो होतो, बऱ्याच ठिकाणी गेलो.
अजून? अजून? हां.
एखाद्या मित्रानं सांगितलं की बा ह्या ह्या ठिकाणी जा, त्या ठिकाणी मी जाऊनच यायचो, पण बिलकुल माझा त्रास कमी नव्हता झाला.
हं, हं. ओके. ओके. आणि म्हणजे जे तुम्हाला जे 13 वर्षांनी त्रास होतं, ते नेमकं काय त्रास होत होता तुम्हाला?
हो, नेमका त्रास म्हणजे ब्लडिंग व्हायचं.
हां.
फिशर होता आणि मधून 2-4 मूळ होते, कोंब होते समजा, आणि एक चीर बुजली की परत दुसरी चीर तयार व्हायची.
हां, हां. हं. ओके. मग त्यामुळं काय त्रास होतो झोपताना, बसताना, उठताना?
त्याच्यामुळं लॅट्रिनला जाताच येत नव्हतं.
झोप बिलकुल, लॅट्रिनला जायचं म्हणलं तर एखादं पॉयझन घेऊन मेलेलं बरं अशी परिस्थिती व्हायची, एवढा त्रास होता.
लॅट्रिन गेल्यावर कसं वाटत होतं तुम्हाला? म्हणजे एवढा त्रास होतो. हात वगैरे लावलं तर काय होत होतं?
हात लावलं तर एखादं आपण इलेक्ट्रिक वायरला हात लावल्यानंतर शॉक जसा बसतोय तशा पद्धतीनं मला तिथं मलम देखील लावता येत नव्हतं, शॉक बसायचा.
एवढं एवढं त्रास होतो, एवढं भयानक.
हो, मी रात्री 2-2, 3-3, 4-4, 5-5 पेन क्लिअर खायचो, एक एक तासान पेन क्लिअर खायचो.
ओके.
स्टँडर्ड कंपनीचं, पण बिलकुल हेच झालं नाही. होमिओपॅथिकची औषधी घेतली बऱ्याच ठिकाणची, आयुर्वेदिक घेतली, पण बिलकुल मला कुठंच माझा आजार कमी नाही झाला.
ओके.
हो, साहेबांना माझी पूर्ण विचारपूस केली, नाडी परीक्षण केलं त्यांनी आणि त्यांनी मला औषधी दिली. औषधी दिल्यानंतर फक्त मला 1.5 दिवसामध्ये रिझल्ट आला. माझं ब्लडिंग थांबलं.
फक्त 1.5 दिवसामध्ये?
हो, आणि 3 दिवसामध्ये माझी जी फिशरची चीर होती, मध्ये 2-3 चीर होत्या, त्यात पूर्ण गायब झालं.
1.5 दिवसामध्ये? हां. Very good.
आणि मी ॲलोपॅथिकचं 2-2, 4-4, 5-5 हजाराचं औषधी घ्यायचो, पण बिलकुल माझी 2 महिने 3 महिने ती चीर बुजत नव्हती.
ओके. तर हे म्हणजे 3 दिवसामध्ये चीर बुजले.
चीर 3 दिवसामध्ये, मी 1.5 दिवसामध्ये मला पूर्ण रिलीफ मिळाला.
ओके.
आणि 3 दिवसामध्ये चीर वगैरे सर्व लेवल नॉर्मल झालं.
ओके. म्हणजे 1.5 दिवसामध्ये, 1.5 दिवसामध्ये रिझल्ट आला तुम्हाला आणि 3 दिवसामध्ये एकदम ओके झाले.
बस बस बस, ओके झालं.
गुड. आता किती दिवस झाले तुम्ही औषध घेतले? किती तारखेला घेतले होते औषध?
मी 20 फेब्रुवारीला औषधी घेतली होती.
फेब्रुवारी.
आज 3 मार्च आहे.
आज 3 मार्च आहे. म्हणजे टोटली आज
हो, टोटली मी माझा आजार पूर्ण गायब आहे.
म्हणजे आज टोटल एक 11 दिवस झाले.
हो,
तर 11 दिवसात कसं महसूस झाले तुम्हाला?
11 दिवसामध्ये पूर्ण क्लिअर झालं तिथलं. मला कसं मला असं वाटतंय की मला ही बिमारीच झाली नव्हती.
असं वाटतं का तुम्हाला 13 वर्षाची बिमारी आहे म्हणून? Very good. म्हणजे एवढं एवढं एकदम फास्ट फास्ट रिकवर झाला तुम्ही.
हा, एवढा एकदम Fast result.
Okay. तर तुम्ही जे औषध घेतले, बरोबर आहे, तर किती गोळ्या घेतल्या रात्री?
हो हो. सकाळी एक जेवणाच्या अगोदर आणि सायंकाळी जेवण झाल्यानंतर अर्ध्या तासानं 2 टॅबलेट घेतले.
हां, 2 गोळ्या.
हो.
आणि अजून काय दिलं तुम्हाला?
आणि ते जीझाईम सायरप होतं.
एक जिजा म्हणून सायरप दिलं आणि एक पाईलचं दिलं, बरोबर आहे?
हो हो. हा, आणि ती मलम लावण्यासाठी दिली होती.
एक मल्लम दिले, एक जिजाम दिले आणि एक तुम्हाला पाईलचं दिलं समजा हेड, बरोबर आहे?
हो, बस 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 बस. हो, ते हे एक प्रोडक्ट होतं, हे एक आणि एक मलम होतं.
हे एक दिलं तुम्हाला टोटल एक मल्लम, म्हणजे 3 औषध घेतलं तुम्ही, बरोबर आहे?
हो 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 हो.
तर तुम्हाला टोटल 1.5 दिवसामध्ये रिझल्ट आला.
1.5 दिवसामध्ये रिझल्ट आला. आणि जे आपले डॉक्टर साहेब आहेत त्यांनी मला ना MR करायला सांगितला, ना सोनोग्राफी करायला सांगितली, ना एक्सरे करायला सांगितलं. मी प्रत्येक ठिकाणी
मग तुम्हाला काय चेक वगैरे केलं कपडे काढून?
हो, चेक केलं ना साहेब.
नाही नाही नाही, कपडे काढून चेक केलं होता का? म्हणजे कपडे फक्त नाडी परीक्षण.
नाही नाही, नाडी परीक्षण केलं होतं. हो, कपडे काढून आहे की.
म्हणजे इथं म्हणजे आपल्या केंद्रामध्ये NMC वेदनामुक्त केंद्रामध्ये कुणी पण आलं आहे तर त्याचे डॉक्टर कपडे काढत नाही किंवा म्हणजे चेक करत नाही फक्त.
हो हो हो. नाही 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 नाही, कुठलंच काही नाही. ते जवळ बसतात, पूर्ण आपली हिस्ट्री विचारपूस करतात की जेवण किती करता, पोट साफ होत आहे का, हे पूर्ण विचारून घेतात. आणि हे विचारण्याच्या अगोदरच त्यांनी नाडी बघितल्या बघितल्या 100% आपल्याला कोणते आजार आहेत ते स्वतःच सांगतात.
NTV news Marathi, Latur.